अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भीमसेनी कापूर घरात का जाळावा आणि त्याचे काय फायदे होतात. आपण रोज आपल्या घरात लहान कापूर जाळतो, त्या कापुरांपेक्षा खूप वेगळा असा भीमसेनी कापूर असतो, स्फटिकांसारखा दिसतो. भीमसेनी कापूर पूजेचे साहित्य ज्या दुकानात मिळते तेथे भीमसेनी कापूर मिळेल. आपली रोजची देवपूजा झाल्यावर हा कापूर आपल्याला ज्या घरात जाळला जातो त्या घरात पितृदोष तसेच कोणताच दोष आढळत नाही. ज्या घरात भीमसेनी कापूर जाळतात तेथे पुण्य लाभते. ज्या घरात रोज भीमसेनी कापूर जाळला जातो तेथे नेहमीच प्रसन्न वातावरण असते आणि लक्ष्मी माता लवकर प्रसन्न होतात. घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि त्यांच्या सुगंधाने आपले मन प्रसन्न होतेच, त्याचबरोबर आपले विचार देखील पॉझिटिव्ह होतात. आता आपण पाहूया भीमसेनी कापूर घरात जाळण्याचे काय फायदे होतात. उपाय नंबर एक, तुम्ही रोज भीमसेनी कापूर हनुमानाच्या समोर जाळला तर तुम्हाला वाटणारी मनातील भीती निघून जाते. उपाय नंबर दोन, तुमच्या घरात सतत आजारपण येत असतील, सतत एका व्यक्तीमागून दुसरे व्यक्ती तसेच घरातील सर्व सदस्य सतत आजारी पडत असतील तर घरात रोज कापूर जाळा, यामुळे आजारपण निघून जाईल व कापराच्या सुगंधाने सर्व रोग निघून जातील. उपाय नंबर तीन, तुमच्या घरात आर्थिक संकट येत असतील, पैसा टिकत नसेल, तसेच पैसा खूप वाया जात असेल, खूप खर्च होत असेल किंवा तुम्हाला खूप कर्ज झालं असेल, तसेच नेहमी आर्थिक संकट जाणवत असतील तर तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात एका चांदीच्या भांड्यात भीमसेनी कापूर आणि एक लवंग जाळायचे आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्या कुटुंबावर होईल आणि आर्थिक समस्या देखील दूर होतात. उपाय नंबर चार, वास्तुशास्त्रानुसार आग्नेय दिशेला कापूर जाळल्याने आर्थिक समृद्धी घरात राहते व रखडलेली सर्व कामे पूर्ण होतात. उपाय नंबर पाच, कुटुंबातील सदस्यांमध्ये सतत भांडणे होत असतील, वादविवाद होत असतील, कोणत्याच गोष्टीवरून एकमेकांचे पटत नसेल तर गाईच्या देशी तुपात भीमसेनी कापूर भिजवून जाळा. तो अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी घरातील सर्व सदस्य एकत्र येतात आणि हा भीमसेनी कापूर ज्या ठिकाणी म्हणजे मध्ये तुमच्या घरात ठेवा जेथून सुगंध घरभर पसरेल. यामुळे घरातील वादविवाद कमी होतील, घरात शांतता राहील आणि घरातील वातावरण देखील प्रसन्न होईल. उपाय नंबर सहा, पती पत्नीमध्ये रोज भांडण होत असतील तर पतीच्या उशीखाली भीमसेनी कापूर ठेवा व दुसऱ्या दिवशी सकाळी तो कोणास कळू न देता जाळून टाका. यामुळे पती पत्नीमधील वाद संपून पती पत्नीमध्ये चांगले प्रेम वाढते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
तसेच तुमच्या परिवारांमध्ये, मित्रांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.